आप देख रहे हैं times 24 news.
रस्त्यावर साचले पावसाचे पाणी, रस्त्यावर खड्डे.की खड्ड्यात रस्ता पडला. विचारमुख्य मार्गावर खड्यांचे साम्राज्य. नॅशनल हायवे 44 नागपूर जाम मार्गावरील हल्दीराम हॉटेल समोरून शेडगाव जुनापाणी या खेडेगावात जाण्याकरिता एकमेव मार्ग 100 मीटर अंतराचा डांबरी रस्ता जवळपास 2 वर्षा अगोदर बनवण्यात आला होता. 2 वर्षात या मार्गावर डांबराचे नामोनिशाणच राहिले नाही, उरले फक्त गोटे आणि चुरी. मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले असून या खड्ड्यांमध्ये फुटाच्यावर पावसाचे पाणी साचून राहतात, त्यामुळे रस्ता जलमय झाला असून खड्ड्याचा अचूक अंदाज लागत नाही. किरकोळ अपघात होत असून हा मार्ग एकेरी, त्यात रस्त्याच्या दुतर्फा झाडेझुडपे, दिवसाढवळ्या जंगली प्राण्यांचा मुक्त संचार असून रस्ता पूर्णपणे झाकलेला आहे. आवागमन करण्यास मोठा अडथळा निर्माण झाला असून गावाजवळील नाल्यावरील पूल पूर्णपणे रस्त्याच्या 3 फूट खाली आहे. त्यामुळे थोडासाही पाऊस झाला की पुलावरून पाणी वाहत असते. गावात दोन स्कूल बस येतात. पुलावरून पाणी वाहत असले की त्या स्कूल बस पण येत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान हाल होत आहेत. गावात 70 ते 75 घरे असून जवळपास 350 लोकवस्तीचे गाव आहे. हायवेवर बसथांबा सुद्धा नसल्याने रुग्णांना व शाळकरी मुलांना मोठी अडचण निर्माण झाली आहे. गावातील काही नागरिकांनी खड्ड्यात उतरून समस्या मांडल्या. अमोल येनोरकर, प्रदीप तेलंग, मंगेश सुपारे, अविनाश तडस, योगेश तडस, सचिन तडस, प्रवीण सुपारे, सुभाष येनोरकर, गणपतराव येनोरकर, अरुण तडस, आशिष सुरजुसे, सूरज दानव, विपुल येनोरकर, देवानंद येनोरकर तसेच गावकऱ्यांनी पुलाची उंची वाढवून हा मार्ग दुतर्फा साफसफाई करून पक्का रस्ता बनवून देण्याची मागणी व बस थांबा मिळावा याकरिता कळकळीने मागणी केली आहे.
दुसरी बातमी अशी आहे का, एक शाळेच्या मुलासाठी बस स्टॉपची व्यवस्था करून द्यायला पाहिजे. आणि तिथं शाळेचे पोरं इथे जाण्यासाठी काही व्यवस्था नाही आहे.
थांबा नाही.
थांबा नाही आहे. बस स्टॉपसुद्धा पाहिजे ना, रस्त्याची व्यवस्था चांगली करून द्यावी.
स्कूल बस येतात का?
बस हे प्रायव्हेट आहे, प्रायव्हेट. सुद्धा करणं आवश्यक आहे. पाणी फिरते बस.